पाठ एक शून्य. मकरसंक्रांत. भारतीय संस्कृती ही कृषी संस्कृती आहे. पौष महिन्यात येणारा मकरसंक्रांत हा सण शेती संबंधित असल्याने या सणाला विशेष महत्त्व आहे. सूर्य धनु राशीतून मकर राशीत म्हणजेच दक्षिणायनातून उत्तरायणामध्ये ज्या दिवशी मार्गक्रमण करतो तो दिवस म्हणजे मकरसंक्रांत. यावेळी सूर्याचे दक्षिणायन संपून उत्तरायण सुरू होते व दिवस हळूहळू मोठा होऊ लागतो. महाभारतातील भीष्माचार्य जे कुरुवंशाचे संरक्षक म्हणून ओळखले जात, त्यांना स्वेच्छा मरणाचे वरदान होते. महाभारत युद्धात जेव्हा ते बाणाच्या शय्येवर पडून असताना त्यांनी उत्तरायण सुरू होताच आपल्या प्राणाचा त्याग केला. हिंदू परंपरेमध्ये दक्षिणायन कालावधीपेक्षा उत्तरायण कालावधी शुभ मानला जातो. महाराष्ट्रात हा सण भोगी संक्रांत दरवर्षी चौदा जानेवारी अपवादात्मक स्थिती सोडल्यास व किंक्रांत असे तीन दिवस साजरे करतात. मकरसंक्रांतीच्या दिवशी सुवासिनी स्त्रिया हरभरे, ऊस, बोर, गव्हाची ओंबी, तीळ इत्यादी सुगडात भरून देवाला अर्पण करतात व शेतात मळ्यांमध्ये असलेल्या धान्यांचे वाण एकमेकींना देतात. शहरात काही ठिकाणी सुवासिनी एकमेकींना हळदी कुंकू व काही भेटवस्तू देऊन हा सण साजरा करतात. मकरसंक्रांतीला तीळ या धान्याला विशेष महत्त्व दिले जाते. तिळाचे लाडू आवर्जून बनवले जातात. जानेवारी महिन्यात थंडी असते. तीळ शरीरात उष्णता निर्माण करते. या दिवशी लहान थोरांना तिळगुळ देऊन तिळगुळ घ्या व गोड गोड बोला असे म्हणतात. मकरसंक्रांतीला विशेष करून काळे कपडे परिधान करतात, कारण काळी वस्त्रे उष्णता शोषून घेतात. नववधूचे हळदी कुंकू विवाहानंतरच्या पहिल्या संक्रांतीला करण्याची प्रथा आहे. हलव्याचे दागिने मुलीला व जावयाला देऊन त्यांचे कौतुक केले जाते. या दिवशी पतंगे उडवण्याची देखील प्रथा आहे. पतंग उडवण्याचे महत्त्वाचे कारण म्हणजे काही तास सूर्यप्रकाशात घालवणे, जे आरोग्यासाठी लाभदायक ठरते. मकरसंक्रांत हा वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळ्या नावाने संबोधला जातो. तरीही स्नेहसंबंध वृद्धिंगत करणे हाच या सणाचा विशेष हेतू आहे.